पुण्यामध्ये 12वीच्या परीक्षेला आलेल्या विद्यार्थ्यांना चक्क औक्षण करून परीक्षा केंद्रात प्रवेश दिला गेला. पुण्यातील सदाशिव पेठेतल्या भावे स्कूलमध्ये शिक्षक, अधिकारी आणि पालकांनी अशा वेगळ्या स्वरूपात विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या. आज राज्यभरात 12वीच्या परीक्षेला सुरुवात झाली. राज्यभरातून सुमारे 15,05,000 विद्यार्थी परीक्षेला बसतायत. 12वीचा निकाल हा करिअरला दिशा देणारा असतो, म्हणूनच विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी ही आगळी वेगळी संकल्पना भावे स्कूलमध्ये राबवण्यात आली.
काळजी करू नका, दुसऱ्या विषयाच्या अभ्यासाला सुरुवात करा, तुम्हाला मिळणारा अपेक्षित यश हे नक्की मिळणार आहे.
राज्यभरामध्ये आजपासून 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत आणि 15 लाखांहून जास्त मुलं या परीक्षेसाठी म्हणून बसतायत. पुण्यामधल्या पेरुगेट भावे स्कूलमध्ये 12वीच्या परीक्षेसाठी परीक्षा केंद्रावरती येणारे जे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांचं पारंपरिक पद्धतीनं औक्षण करून स्वागत केलं जात आहे आणि त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. राज्य मंडळाचे सहसचिव गुंजाळ सर आपल्या बरोबर आहेत. आज परीक्षेच्या अगदी तोंडावरती काही मिनिटं आधी सगळ्या राज्यातल्या मुलांना काय सांगा?
मुलांना एकच विनंती आहे की गेल्यानंतर फक्त आपल्याच बेंचवर बसा, आपलीच उत्तरपत्रिका व्यवस्थितपणे सूचना वाचा, आपला बारकोड व्यवस्थित आहे का पहा आणि प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचून सर्व प्रश्न एकदम वाचायची गरज नाही, जो सुचेल त्यापासून लिहायला सुरुवात करा. आणि एकदा एक परीक्षा संपली, एक पेपर संपला की परत त्याची कुठलीही काळजी करू नका. दुसऱ्या विषयाच्या अभ्यासाला सुरुवात करा, तुम्हाला मिळणारा अपेक्षित यश हे नक्की मिळणार आहे.
राज्यभरात सगळीकडे सगळ्या विभागांसाठी आपण हेल्पलाईन नंबर्स दिलेले आहेत, त्याबद्दल सुद्धा मुलांना.
सर्व विभागीय मंडळामध्ये हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत आणि त्या हेल्पलाईन नंबरवरती संपर्क साधावा. एवढंच नाही, पूर्ण राज्यभर विद्यार्थ्यांसाठी अनेक सुविधा केलेल्या आहेत. त्यामुळे हॉल तिकीट हरवलं, केंद्र सापडलं नाही, आता अचानक आजारी पडला तर सर्वांना सुविधा दिलेल्या आहेत आपण. त्यामुळे फक्त केंद्र संचालकांना सांगा, केंद्र संचालकांना प्रत्येक गोष्टीची सूचना दिलेली आहे. त्यामुळे जे काही घडेल ते फक्त आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्याला नक्की उत्तर देऊ आणि त्या विद्यार्थ्यांना मदत करू.
खरं तर 12वीच्या परीक्षेनंतर आणि 12वीच्या परीक्षेच्या निकालावरती विद्यार्थ्यांच्या करिअरचा पुढचा जो काही सगळा प्रवास असतो त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आज त्यांच्या या परीक्षेच्या निमित्तानं शुभेच्छा देऊयात आणि अशी अपेक्षा करूयात की कुठल्याही दडपणाशिवाय, कुठल्याही नैराश्याशिवाय शांतपणे ही सगळी मुलं परीक्षा देतील. कॅमेरामॅन विजय राऊतसह भक्ती बिसुरे, ABP MAJHA, Pune.